नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. शासनाने 2019-20मध्ये भोगवटदार जमीन 2चे वर्ग 1मध्ये रूपांतरित करण्यासाठी GR काढला होता. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील तहसीलदार यांच्याकडे 100च्या वर प्रस्ताव सादर करण्यात आले होते, परंतु त्यामधील फक्त एकच प्रस्ताव मंजूर झाल्याची माहिती संबंधित अधिकारी यांनी दिली आहे. गेल्या 4 ते 5 वर्षात बाकी इतरांचे प्रस्ताव हे धुळखात पडले आहेत. यावर अधिकारी यांना विचारले असता प्रस्तावित पक्षकारांनी त्याचा पाठपुरावा करावा असे सांगण्यात आले आहे. एखादा लाभार्थी पक्षकार 4 ते 5 वर्षापासून पाठपुरावा करूनही त्याचे काम जर होत नसेल तर शासनाचे काही GR हे फक्त कागदी घोडे पळवण्याचे काम करतात की काय, असा प्रश्न मात्र लाभार्थी पक्षकारांना पडला आहे.
ज्या भोगवटदाराकडे वर्ग 2च्या जमिनी आहेत त्या वर्ग 1मध्ये करण्यासाठी शासनाने 2019-20मध्ये GR काढला होता आणि त्या GRप्रमाणे मी आणि इतर बऱ्याच लोकांनी मार्च 2021मध्ये प्रस्ताव दिलेले आहेत, अर्ज दिलेले आहेत तहसील कार्यालय मंगरुळपीरकडे. परंतु त्या आजपर्यंत म्हणजे 4 वर्ष होऊन गेले तरी आणखी त्या आमच्या अर्जावर शासनाने प्रशासनाने काय विचार केला त्याचा आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालेलं नाही, किंवा होत असेल तर का केलं नाही आणि नसेल होत तर त्याच्या त्रुटीचं त्याचंही आम्हाला काही त्यांनी कळवलेलं नाही माननीय तहसीलदार साहेब मंगरुळपीर यांनी. त्यामुळे ते त्वरित शासनाने प्रशासनाने आमचं भोगवटदार 2मधून 1मध्ये करण्याची आमची शासनाकडे आणि प्रशासनाकडे मागणी आहे. त्याप्रमाणे ते शासनाने करून द्यावं एवढेच आमचं म्हणणं आहे.
जनता न्यूज मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.